बार्शी तालुक्यातील शेतकरी 1 जून ते 7 जूनपर्यंत संपावर जाणार आहेत. विविध मागण्यांसाठी 7 दिवस संप चालू राहणार असून बार्शी तालुक्यातील गौडगाव, पानगाव, आगळगाव, वानेवाडी इतर गावातील शेतकरी 1 जूनपासून संपावर जाणार आहेत.
कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर आणि DDR जिल्हाधिकारी या सर्वांना भेटून आम्ही त्यांना निवेदनं दिलेली आहेत. जो संप आहे शेतकऱ्यांचा व हा संप संपूर्ण राज्यभरातील शेतकरी आता संपावर जाऊन या राज्यकर्त्यांना दाखवणार आहेत की तुम्ही आजपर्यंत आम्हाला उत्पादन खर्चा एवढा सुद्धा हमीभाव न दिल्यामुळं आज आम्हाला संपावर जाण्याची वेळ आलेली आहे.
भाजीपाला असू द्या, अगर दूध असू द्या, अगर कडधान्य असू द्या, कडवा असू द्या, आम्ही एकही गाडी किंवा एकही कडबा गाडी किंवा कुठलं भाजीपाल्याची गाडी आम्ही आमच्या तालुक्याला जाऊन देणार नाही. आम्हाला हमी भाव न भेटल्यामुळं आम्ही जाऊन देणार नाही.
शेतातील भाजीपाला व दूध, अन्नधान्य व फळे तसेच शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जमाफी अशा विविध मागण्यांसाठी शेतकरी संपावर जाणार आहे. प्रतिनिधी Bhairavanath Choudhari, महालाईव्ह टीव्ही, बार्शी.
दोस्तों, सब्सक्राइब करो और प्रेस करो इस घंटे को ताकि आप देख पाए वीडियोस सबसे पहले।